मराठवाड्यात एकमेव असा नेता होता जो आपला विजय जाणून होता. निकाल लागण्यापूर्वीच आभार दौरा ज्यांनी सुरू केला होता, कुठेतरी अनेक ठिकाणी त्यांच्यावर टीकाही झाली, आरोपही झाले आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये हे आपली जागा गमावून बसतील असंही बोललं गेलं. पण हे सगळं समीकरण असताना कुठेतरी आपल्या क्षेत्रापेक्षा किंवा आपला जो क्षेत्र आहे, मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघाशी थोडासा अपरिचित असणारा माणूस, तसं परिचितच आहे, त्याच मतदारसंघात ते येतात, पण तरीही त्यांच्याबद्दलची विश्वासार्हता पाहिली तर raosaheb danve यांच्यापेक्षा कमी होती आणि ते निश्चित स्वरूपात विजय होतील की नाही या संदर्भात समीकरणं बोलल्या जात होती. पण ते विजयी झाले आणि मराठवाड्याचा खरा अर्थानं किंबहुना महाराष्ट्राचा बाजीगर, मराठवाड्याचा खरा बाजीगर कोण आहे तर kalyan kale हे नाव पुढे येतं. कारण kalyan kale यांनी ज्या पद्धतीनं आपला विजय सेलिब्रेट केला आहे म्हणा किंवा विजय आपल्या पदरात टाकला आहे, टाकून घेतला आहे, जनतेचा विश्वास मिळवला आहे, हे सगळं समीकरण पाहिलं तर असा कोणताही नेता महाराष्ट्रात पाहायला मिळाला नव्हता की ज्याच्या विजयाची शाश्वती स्वतः त्याच उमेदवाराला होती आणि मतदानानंतर आभार दौरा कोणी सुरू केला असेल तर ते म्हणजे kalyan kale. आता kalyan kale यांचा जर एकंदरीत आपण राजकीय प्रवास जर पाहिला तर 2009मध्ये याच मतदारसंघातून म्हणजे जालना मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी 8,000 मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता आणि हे 8,000 मतं जाफराबाद भोकरदन नव्हे तर फुलंब्री मतदारसंघातून त्यांना कमी मिळाली होती. अर्थात जाफराबाद, भोकरदन किंवा इतर भागातून, पैठणमधून चांगले मतं त्यांना मिळाली होती. आता यंदाचं समीकरण वेगळं होतं. मराठा फॅक्टर जालन्यात चालेल असं बोललं जात होतं, बीडमध्ये चालेल असं बोललं जात होतं, पण या सगळ्यांमध्ये तिसऱ्या ठिकाणचे जे काही उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार मंगेश साबळे उभे होते आणि यामध्ये मंगेश साबळे नेमकी कोणाची मतं घेणार, raosaheb danve यांची मतं घेणार की kalyan kale यांची मतं घेणार आणि किती मतं घेणार, हे सगळं समीकरण बोललं जात होतं. मराठा फॅक्टर, जरांगे फॅक्टर इथं चालू शकतो, कारण जालना जिल्ह्यातच मराठा आंदोलनाला सुरुवात झाली होती, त्यामुळे अर्थातच या जिल्ह्यावर मराठा फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकणार होता. पण अशा परिस्थितीत इथं जर आपण उमेदवार पाहिले तर मुख्य तीनही उमेदवार मराठा समाजाचे होते. अशा समीकरणात ज्या केंद्रीय मंत्री म्हणजे raosaheb danve यांनी अनेक वर्षांपासून आपला गड कायम ठेवला होता, एक आपला हक्काचा बालेकिल्ला तयार केला होता, त्याच बालेकिल्ल्याला कुठेतरी तडा देण्याचं काम kalyan kale यांनी केलंय. kalyan kaleंना मिळालेली मतं जर पाहिली तर आश्चर्यकारक आहेत. 50-70 हजारच्या लीडनी ते निवडून येताना दिसत आहेत, निवडून आलेत असंही दिसत आहे. आता हे सगळं समीकरण पाहिलं तर अर्थात लाखाभराच्या आकड्यामध्ये जर पाहिलं तर मंगेश साबळे यांनी मतं घेतलीत, पण ही सगळी मतं त्यांनी घेऊनही जर इतक्या मोठ्या संख्येने, इतक्या मोठ्या आकड्यांनी जर kalyan kale निवडून येत असतील तर raosaheb danve यांच्याबद्दलची नाराजी किती होती हेही स्पष्ट होतं. केंद्रीय मंत्र्याला हरवणं, त्यासाठी नियोजनबद्ध प्रचार करणं, लोकांच्या मनात ती भावना निर्माण करणं आणि आपल्याबद्दल विश्वास निर्माण करणं, ही सगळी समीकरणं, हे सगळे डावपेच kalyan kale यांनी अतिशय योग्य पद्धतीने राबवले आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले. अर्थातच काँग्रेसचा जो काही आता उगवता सूर्य दिसतोय त्याचाही प्रभाव कुठे ना कुठे जालनामध्ये पाहायला मिळाला आहे. म्हणजे जर 2019चा विचार केला तर अतिशय निराशाजनक अशी कामगिरी काँग्रेसची राहिली होती, पण यंदाच्या निवडणुकीत जर पाहिलं तर ठाकरेंच्या बरोबरीच्या सीट त्यांनी कुठेतरी कव्हर केल्या आहेत असंही बोलण्यात येत आहे. पण आता raosaheb danve अर्थात केंद्रीय मंत्री raosaheb danve यांना हरवून त्यांनी आपला प्रभाव मतदारसंघावर टाकला आहे आणि यापुढेही ते आपला प्रभाव किती टिकवून ठेवतील आणि त्याचा परिणाम कसा होईल हेही पाहणं तेवढंच आहे. पण काय वाटतं की raosaheb danve यांच्या पराभवामागं नेमकं कोण असावं, कोणामुळं kalyan काळेचा खऱ्या अर्थानं विजय झाला, याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.